जाणीवपूर्वक अडकवण्यासाठी खोटी अदखलपात्र तक्रार पोलिसांकडे देऊन मानसिक त्रास दिल्याप्रकरणी एका राजकीय पदाधिकाऱ्यानं दिलेल्या तक्रारीवरून उत्तमनगर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत राजकीय पक्षाचे पदाधिकारी असलेले कुणाल सरवदे यांनी उत्तमनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. सरवदे यांच्या तक्रारीवरून बाळासाहेब बराटे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्याय आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाळासाहेब बराटे यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात कुणाल सरवदे यांच्याविरोधात अदाखल पात्र तक्रार दाखल केली होती. संबंधित तक्रार पूर्णपणे खोटी आणि मनस्तापजनक आहे. पोलिसांना प्राप्त कायदेशीर अधिकाराचा उपयोग करून कारवाई करण्यास लावण्याच्या उद्देशाने ही तक्रार केली आहे. बराटे यांच्या तक्रार अर्जामुळे विनाकारण पोलीस स्टेशनमध्ये जावे लागले, त्यामुळे आपल्याला प्रचंड मनस्ताप आणि वेदना सहन कराव्या लागल्या. आपण अनुसूचित जातीतील असल्याचं माहीत असताना जाणीवपूर्वक बराटे यांनी खोटी तक्रार दाखल करून मानसिक त्रास देत बदनामी केली, असं सरवदे यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केलंय. कुणाल सरवदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून उत्तमनगर पोलिसांनी बाळासाहेब बराटे यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त रंगनाथ उंडे करत आहेत.